विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासूनच वाहतूक नियमांची माहिती व्हावी यासाठी पोलीस मुख्यालयासमोरील जागेमध्ये ट्रॅफिक गार्डन उभारण्यात आलं होतं. दोन हजार सतरामध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून ट्रॅफिक गार्डनची उभारणी करण्यात आली होती. मागील पाच वर्षांपासून बंद असलेले ट्रॅफिक गार्डन आज पुन्हा खुलं करण्यात आलंय. विद्यार्थी दशेपासूनच मुलांना वाहतुकीची शिस्त लागावी, त्यांना वाहतूक नियमाची माहिती व्हावी हा यामागील महत्त्वाचा उद्देश. या निमित्ताने येथील बंद असणारे सिग्नल आणि इतर साहित्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा गार्डनमध्ये विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिके दिली जातील. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी विद्यार्थ्यांना ट्रॅफिक शिस्तीचे धडे देतील. भेट देणाऱ्या विद्यार्थ्यांना सिग्नलची संपूर्ण माहिती दिली जाईल. या संदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तरुण भारतशी संवाद साधला.
ते आर एस पीची मदतने अ, जिल्हा परिषदची शाळाची अ, जे जेवढे विद्यार्थी आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत अ, आम्ही पोहोचू, त्यांना इकडे ट्रॅफिक पार्कची व्हिजिट करून घेऊ आणि त्यांच्या अ, जास्तीत जास्त त्यांना ट्रॅफिक अवेअरनेस होईल अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. अ, यांच्यामध्ये अ, अ, म्हणजे जसं जसे आम्हाला माहिती भेटतील, सपोज ब्लिंकर्सचा इश्यू आहे आणि आणखी काय काय त्यांना कसा जास्तीत जास्त माहिती अ, चांगली पद्धतीने म्हणजे त्यांचे लेवलवरती जास्त टेक्निक गोष्ट ना सांगताना त्यांना जे बेसिक माहिती जे ट्रॅफिकबद्दल असली पाहिजे ते त्यांच्या म- मधलं टार्गेट आहे.